गणेश चतुर्थी आणि गणपती बाप्पाचं प्राणप्रतिष्ठापना आज होत असते आणि आज Beed शहर गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी उत्साह इथे दिसत आहे. सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स मधल्या मार्केटमध्ये बीडकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. लाडक्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी इथे उत्साह पाहण्यास मिळतोय, लगबग पाहण्यास मिळतेय. वाजत गाजत बीडकर बाप्पाला घरी घेऊन जाताना पाहायला मिळत आहे.
आज गणेश चतुर्थी आहे आणि लाडक्या श्रीचं आज जे आहे ते प्रत्येक जण आपल्या घरी स्थापना करत असतो. लाडक्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी बीडकर मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. माझ्या पाठीमागे हे सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स मार्केट आपल्याला बघू शकतो. या ठिकाणी श्रीच्या मूर्त्या ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणे विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि बीडकर मोठ्या लाडानी जे आहे ते आपल्या गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी उत्सुक या ठिकाणी दिसत आहेत. मोठ्या संख्येने उत्साह मार्केटमध्ये दिसतोय. 9 दिवसाचा पाहुणा गणपती बाप्पा याला मोठ्या उत्साहामध्ये यंदा बीडकर जो आहे तो प्रतिष्ठापनेसाठी आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी मार्केटमध्ये आलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण की एक फुटाच्या मूर्तीपासून ते एक 15 ते 20 फुटाच्या मूर्तीपर्यंत मूर्त्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये विक्रीला आलेल्या आहेत. यंदा महागाईचा फटका गणेश भक्तांना या मार्केटमध्ये होताना दिसतोय. तरी देखील महागाईचा फटका असला तरी बीडकर जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये गणपती बाप्पाला यंदा प्रतिष्ठापनेसाठी येताना दिसत आहेत. More, Jai Maharashtra.